जय हिंद मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. Dev sanap fitness world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी मित्र आपल्याला विचारत आहेत की सर, गोळा फेक जागेवर आउट ऑफ कसा गेला पाहिजे आणि स्टेप घेऊन आउट ऑफ कसा गेला पाहिजे आणि गोळा फेकताना जर्क लागत नाही. तर मित्रांनो, या आज काही गोष्टींवर मी आज तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो, गोळा जागेवरून आउट ऑफ जाण्यासाठी दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे तुमची शोल्डर पॉवर आणि एक म्हणजे तुमची जी आपली हिप पॉवर असते. त्यासाठी काही बेसिक गोष्टी असतात, ते आपल्याला करणं गरजेचं आहे. एक स्प्रिंटिंग वर्कआउट, जम्पिंग वर्कआउट आणि थोडंसं डबल बार एक्सरसाइज हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये सामील करायचे. नक्कीच तुम्हाला एक 15 ते 1 महिन्यामध्ये चांगला रिझल्ट येईल. चला तर आपण आज सुरुवात करूया. मित्रांनो, डबल बार एक्सरसाइज मारताना एक तुम्हाला जागेवर मारायचा आहे आणि एक झोका घेऊन असतो, पण तुम्ही जागेवर जास्त प्रेफर करा. जागेवर डबल बार मारल्यामुळे तुमच्या मनगटामध्ये आणि शोल्डरमध्ये भरपूर पॉवर येते. त्याचा मी तुम्हाला डेमो देतो. दररोज कमीत कमी तुमच्या वर्कआउटमध्ये 20 तरी डबल बार, 20 ते 30 डबल बार तुम्ही मारले पाहिजे आणि डाईटमध्ये चांगलं चांगलं खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बॉडीमध्ये तुमचे हाडं हे कटकट वाजणार नाहीत. त्यासाठी गुळ शेंगदाणे एकदम बेस्ट पर्याय, स्वस्तात मस्त. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी डबल बार मारतो आणि मारून दाखवतो. मित्रांनो, तुमच्या वर्कआउटमध्ये ही एक एक्सरसाइज एकदम ॲड करा. त्यासोबतच फेकताना तुम्ही ह्या सर्व एक्सरसाइज तुम्हाला अजून एक एक्सरसाइज मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, रबर बँड असेल तुमच्याकडं तर 1 2 ही जी एक्सरसाइज आहे मित्रांनो, तुम्हाला जागेवरून गोळा फेकण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि जर तुम्हाला स्टेपिंग गोळा टाकायचा असेल तर हे पहा, पूर्ण ही तुमची मुवमेंट अशी असली पाहिजे. बघा, जागेवरून तुमचा खालचा जो टो आहे तो फिरला पाहिजे, जेणेकरून तुमची हिप पॉवर आणि गोळा रिलीजिंग. विद्यार्थी मित्रांनो, जर गोळा तुम्हाला जागेवर आउट ऑफ फेकायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं तुमची गोळा पकडण्याची पद्धत ही खूप मॅटर करते. हे पहा, गोळा पकडताना हे पूर्ण फिंगर तुमचे आणि हा गोळा असा सेट झाला पाहिजे. हे बघा, इथं पूर्ण तुम्हाला असा खाचा दिसला पाहिजे आणि गोळा हा पूर्ण तुमच्या हे पहा इथं लागला पाहिजे असा इथं. आणि ज्यावेळेस तुम्ही गोळा रिलीज करणार आहेत तर मित्रांनो हे पहा, गोळा हा असा रिलीज झाला पाहिजे ह्या अँगलने. हे पहा, ही तुमची पोझिशन असणार शेवटची. आणि हा मी कसा रिलीज करतो लक्षात ठेवा. समज असा तुम्ही खाली नाही आलेत तर हे पहा, असा गोळा तुमचा रिलीज झाला पाहिजे. त्यावेळेस तुमचा गोळा हा एकदम योग्य पोझिशनला जाणार आहे. हा जर्क लागत नाही. तर जर्क का लागत नाही तुमचा? तर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही गोळा फेकताना चुकीची टेक्निक फॉलो करताय, त्यामुळे तुमचा जर्क लागत नाही. गोळा जर तुमच्या शोल्डर आणि थायजमध्ये पॉवर असेल तर जागेवर न फेका, जागेवर आउट ऑफ जाईल. पण जर तुम्हाला गोळा जागेवरून आउट ऑफ जात नसेल तर तुम्ही तुमच्या स्पीडचा उपयोग करा. स्पीड एनर्जी आहे ती थ्रो एनर्जीमध्ये कन्वर्ट करा. तर ते आपण कसे करणार ते तुम्हाला सांगतो मी. त्यासाठी सर्वात अगोदर मित्रांनो गोळा फेकण्याच्या अगोदर थोडीशी ड्रिल करा. हे पहा, गोळा घ्या, बिना गोळा हातामध्ये सोडता ड्रिल करू नका, त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. गोळा कमीत कमी हातामध्ये ठेवा, इथं सेट करा आणि हे पहा आपल्याला अंतर एवढं असं समज, तर थोडंसं खाली वाका, नॉर्मल थोडा श्वास आतमध्ये ओढा आणि हे पहा, ही शेवटची मुवमेंट खूप महत्त्वाची आहे. गोळा फेकताना तुमच्याकडे दोन गोळे असले पाहिजे. एक मित्रांनो 10 किलोचा गोळा असला पाहिजे आणि एक मित्रांनो तुमचा एक पोलीस भरतीचा गोळा. असे दोन गोळे जर असतील तर ज्यावेळेस तुम्हाला समज पोलीस भरती एक 6 महिने लांब आहे तर तुम्ही मोठ्या गोळ्याने गोळा फेकायचा आहे, त्यांनीच तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही यांनी प्रॅक्टिस कराल तर तो तुम्ही एक आपला 225 ग्रॅमचा गोळा तुम्ही इझी आउट ऑफ फेकाल. हा मित्रांनो 10 किलोचा गोळा आहे. यांनी काय होतं मित्रांनो, तुमची एक म्हणजे <clears throat> तुम्हाला हा जर गोळा आउट ऑफ गेला तर तुमचा तो तुम्ही जागेवर आउट ऑफ फेकणार, तुम्हाला एक आत्मविश्वास होऊन जातो, त्यामुळे याचा फायदाही खूप होतो. आता चला तुम्हाला मी जागेवरनं जर्क कसा लावायचा ते सांगतो. मित्रांनो जागेवरून जर्क जर तुम्हाला लावायचा असेल, सर्वात महत्त्वाचं हे पहा, गोळा लावला, पूर्ण तुमच्या टोचा खेळ, जर तुमचा टो जर पूर्ण असा फिरला, तुमची पोझिशन अशी झाली, सरळ झाली तर तुमचा जर्क लागणार. आणि जर तुम्ही हे पहा, जर असा गोळा टाकला असा असा, तर तुमच्या गोळ्याची दिशा चुकते आणि गोळा खाली येतो. त्यासाठी तुम्हाला फेकताना सर्वात महत्त्वाच्या गोष्टी काय लक्षात ठेवायच्या, त्या महत्त्वाच्या म्हणजे तुमचा गोळा नेहमी हा 45 अँगलला गेला पाहिजे आणि तुमचा रिलीज व्यवस्थित झाला पाहिजे. त्यावेळेस तुमचा जर्क हा ॲटोमॅटिक लागेल. जर्कसाठी मी तुम्हाला काही एक्सरसाइज दिलेल्या आहेत, ते एक्सरसाइज पण तुम्हाला करायचे आहेत. जसं केबल तुम्हाला असा करायचा आहे आणि पूर्ण टोवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ज्यावेळेस तुमच्या शोल्डरची पॉवर थोडी डेव्हलप होईल, थोडंसं जिम आहे तुम्ही या वर्कआउटमध्ये ॲड करा. ज्यावेळेस तुम्हाला पॉवर थ्रो करायचा मित्रांनो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, अंतर जास्त घेऊ नका. अंतर आपलं जेवढं पोलीस भरती आहे तेवढंच तुम्हाला घ्यायचं आहे. त्यासोबत हे पहा, मी तुम्हाला सांगतो आता, असा गोळा घेतला, त्याला सेट केलं, ही आपली जागेवरून फेकण्याची पद्धत. आता तुम्हाला मी स्टेपिंगची पद्धत, आता तुम्हाला मी जागेवरून फेकण्याची पद्धत दाखवतो. गोळ्याला जर तुम्हाला शोल्डरची ताकद लागत नसेल मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला अगोदर कमीत कमी 10 गोळे असे वर फेका. बरेचसे विद्यार्थी मित्र बोलत आहेत की आमचं मनगट कटकट वाजतं. तर मित्रांनो, मनगट कटकट वाजण्याचं कारण असं आहे, तुमच्या बॉडीमध्ये कॅल्शियमची मात्रा कमी आहे. त्यासाठी तुम्हाला थोडंसं मनगटाचा वर्कआउट जिममध्ये मी सांगितलं तो वर्कआउट करा आणि आहारामध्ये कॅल्शियमयुक्त जसं पनीर वगैरे, अजून आपल्याला थोडंसं अंडी चिकन थोडंसं ॲड करा आणि त्यासोबत थोडे गूळ शेंगदाणे जास्त खा, तुमच्या बॉडीतलं कॅल्शियम वाढेल. एकदा कॅल्शियम जर वाढलं तर तुमचं कटकट कधी वाढणार नाही. मित्रांनो, जर गोळा फेकताना तुम्हाला जर हाईटचा प्रॉब्लेम येत असेल तर हाईटसाठी तुम्हाला एक एक्सरसाइज सांगतो. कोणताही बांबू किंवा जर असं एखादं झाड पहा, झाड पहा आणि झाड तुम्हाला एक फांदी तुमची सेट करा. एक फांदी सेट केल्यानंतर दररोज फक्त 10 ते 15 गोळे तुम्ही त्या फांदीवरून पलीकडे टाका, जेणेकरून तुमच्या गोळ्याला पूर्ण तुमची हाईट आणि पॉवर पण लागेल. हे पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, समज ही फांदी तुम्ही सेट केलेली आहे तर अशी एक्सरसाइज तुम्हाला कमीत कमी आठवड्यातून 2 वेळेस तरी करायची आहे तुम्हाला, ज्यामुळे मित्रांनो तुमची हाईट वाढणार आहे आणि तुमची शोल्डर पॉवर आणि गोळा व्यवस्थित रिलीज पण होणार आहे. चला तर आता मी तुम्हाला अजून एक एक्सरसाइज सांगतो. मित्रांनो, गोळा फेकताना अजून तुम्ही काही चुका करताय, त्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. त्या सर्वात महत्त्वाची अजून एक चूक मी तुम्हाला सांगतो, सर्वात IMP चूक आहे. हे पहा, गोळा फेकताना तुम्ही इथनं गोळा असा हातामध्ये घेताय. आता समज तुम्हाला इथनं गोळा फेकायचा, तर हे पहा तुम्ही हात असा ठेवताय. असा मित्रांनो गोळा जर फेकला तुम्ही तर तुमचा गोळा कधी आउट ऑफ जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगतो. गोळा फेकताना दोन गोष्टी नेहमी लक्ष द्यायचं आहे. एक, तुमचा हात फेकताना हे पहा मित्रांनो, असा हात फिरला पाहिजे, इथं लॉक झाला पाहिजे. ज्यावेळेस हात हा लॉक तुमचा होणार आहे तो हा हात ऑटोमॅटिकली पुढे जाणार आहे आणि पुढे जाऊन तुमचा ऑटोमॅटिक राऊंडच्या गोळा एक अर्धा मीटर तर कमी कमी पुढे जाणार आहे आणि अर्धा मीटर तुमचा गोळा पुढून पडणार आहे. त्यामुळं बॉडीला असं लॉक करू नका, बॉडीला पूर्ण फ्री सोडा आणि इथं खाली पाय लॉक करा. तुम्ही पाय लॉक करून पूर्ण गोळा पुढे रिलीज करा. त्यासोबत मित्रांनो तुम्ही गोळा फेकताना वाकताय, गोळ्याच्या वजनाने वाकू नका. गोळ्यासाठी भरपूर प्रॅक्टिस करा. पोलीस भरतीला हा खूप महत्त्वाचा इव्हेंट आहे. जर ह्या इव्हेंटला तुम्हाला आउट ऑफ मार्क जर भेटले नाही तर तुम्ही मेरिटच्या बाहेर येता, कारण की 1600 मीटर आणि 100 मीटरला सहसा ॲव्हरेज मार्क सर्व मुलांना पडतात. आउट ऑफ हा फक्त थोडेसेच मुलं असतात, त्यामुळे आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळण्याचे चान्स फक्त गोळाफेक आहे. त्यामुळे गोळाफेक ह्या भरतीला आउट ऑफ मारायचा म्हणजे मारायचा, आणि मी तुमच्याकडून आउट ऑफ मारून घेणार.
गोळा हा आउट ऑफ आपला कधी जाणार आहे मित्रांनो, कोणतीही गोष्ट सातत्य जर ठेवलं तर ती नक्की चांगली बनते. जर तुम्ही एकच दिवस आले आणि बोलले सर एका दिवसात आम्हाला गोळा आउट ऑफ फेकायचा आहे, ही गोष्ट शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला कसून सराव करावा लागणार आहे आणि तुमच्या स्वप्नाच्या जवळ जायचं आहे. मित्रांनो, गोळ्याला अजून मी काही तुम्हाला बेसिक गोष्ट सांगतो. हे पहा मित्रांनो, गोळा फेकताना बरेचसे मुलं काय चुका करतात. आता ह्या लास्ट पोझिशनला तुम्हाला बॉडी ही अशी उठवायची असते, तर तुम्ही चूक करताय. हे पहा, तुम्ही बॉडी असा गोळा टाकताय खाली, ज्यावेळेस म्हणजे तुमच्या गोळ्याला अँगल ऑफ मोशन म्हणजे 45 अँगलही मिळत नाही, त्यासोबतच तुमचा रिलीज गोळा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे तुमचा 8.5 मीटर हे गोळा जात नाही. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही गोळा शेवटला फेकणार आहात तर हे पहा, बॉडी पूर्ण उठ, हा हात पूर्ण लॉक आणि खालचा पंजावर पाय अशी बॉडी सरळ करून तुम्ही रिलीज करा. तुमचा गोळा तुम्ही जागेवरनं इझी आउट ऑफ फेकाल, त्यासोबतच तुमची ड्रिल हे प्रॉपर होणार आहे. गोळा फेकला हाईट कशी द्यायची, तर समज मित्रांनो हे ग्राउंड आहे, हा गोळा तुमचा, तुम्ही बरेचसे मुलं असा गोळा फेकताय, तर हे पहा हाईट देताना तुमच्या ह्या हाताचा वापर करा. हे हात बघा कमीत कमी ह्या अँगलला तरी ठेवा. हे बघा असं तुम्ही फेकताय, हे पहा हाईट देताना सगळी पूर्ण ह्या इथनं पोझिशन असा गोळा फेका. या पद्धतीने जर तुम्ही हाईट दिली तर गोळा तुमचा इझी 8.5 मीटर जाणार आहे आणि तुमचा चांगला रिझल्ट येणार. मित्रांनो, गोळा फेकला, मी स्वतः स्पोर्ट्समन आहे, त्यामुळे गोळा फेकच्या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात त्या मी तुम्हाला सांगणार आहे. अजून जर मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका, म्हणजे मला पण नवीन नवीन आयडिया येत जाईल आणि त्यावर मला वर्क करता येईल. मी स्वतः गोळा फेक प्लेअर असल्यामुळे मला गोळा फेकचे बारकावे, तुम्ही मित्रांनो माझ्यासमोर एकदा गोळा फेकला तर मी तुमच्या पूर्ण चुका सांगून तुम्हाला त्या चुका सुधारण्याचं पूर्ण मार्गदर्शन करू शकतो आणि तुम्ही चांगला गोळा फेकू शकता. त्यासोबत मित्रांनो गोळा फेकताना तुम्हाला वेट ट्रेनिंग खूप महत्त्वाची आहे. वेट ट्रेनिंग थोडी करत जावा. थोडासा जिम वगैरे जरी मारत नसाल तर आपल्या कुठे बी तुमच्या आसपास जरी असेल तर थोडंसं वेट ट्रेनिंग करा. वेट ट्रेनिंग खूप गोळ्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, कारण की जर तुम्ही वेट ट्रेनिंग केली नाही तर गोळ्याच्या वजनाने तुम्ही हलणार आहेत आणि तुम्हाला जर गोळ्याच्या वजनाने हलायचं नसेल तर सर्वात अगोदर तुम्हाला स्वतः पक्क बनलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला thighs workout, shoulder workout, power workout हा करावा लागणार आहे. स्प्रिंटिंग वर्कआउट, जम्पिंग वर्कआउट हे तुमच्या गोळाफेकच्या एक्सरसाइजमध्ये ॲड करायचं आहे. अजून ना मित्रांनो गोळाफेकमध्ये तुम्हाला काय अडचणी आहेत आपल्या कमेंट सेक्शनमध्ये टाका आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे आणि तुमची गोळा फेकताना काय चूक होते तर सांगा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवून तुमचा म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, गोळाफेकचे टिप्स जर माझ्या तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या मुलांना, मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. नक्कीच येणाऱ्या पोलीस भरतीला तुम्हाला या गोळाफेकचा पूर्ण फायदा होणार आहे आणि तुमच्या पोलीस भरतीच्या प्रवासामध्ये नेहमीच मी गोळाफेक रूपी तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.